स्टेटस टाकला, पण काही दिलं नाही, काही नाही.
मग काही देताय का मला? आणलंय का काही?
काय पाहिजे?
काय देणार आहे सांगा. पाहिलं ना, माझे मिस्टर, व्हॅलेंटाईन डे काल झालेला आहे आणि आज मला सांगताय. हाय हॅलो सर्वांना नमस्कार. मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. तर आता इथे ना कढईमध्ये मॅगी बनवते राहुलसाठी. मॅगी थोडी वेगळ्या प्रकारे बनवते मी, जसं मला पूजाने सांगितलेली तशीच बनवते. तेलामध्ये कांदा, टोमॅटो आणि फ्रेश मटार टाकले थोडेफार, जिरं मोहरीची पण फोडणी दिली होती. आणि आता पाणी उकळल्यानंतर यामध्ये ना मॅगी टाकणार आहे. तर आता बरेच जण म्हणतील की मॅगी खाणं खूप चांगलं नसतं, मलाही माहिती आहे, पण मुलं कधीतरी खाता, त्यामुळे मग नाही म्हणता येत नाही. चला तर आता पाणी उकळल्यानंतर त्यामध्ये मॅगी टाकून दिली आहे आणि वरतून मॅगी मसाला असतो ना तोही टाकला. तर आता मॅगी ना 5 ते 7 मिनटं हाय फ्लेमवरतीच अशी थोडीफार शिजू देते. हाय सर्वांना गुड इव्हिनिंग. तर आता संध्याकाळचे 6 वाजत आलेले. मी इथे मॅगी बनवते. दुसऱ्या शेगडीवरती माझ्यासाठी थोडीशी कॉफी बनवली आहे, कारण आज मला कॉफी प्यायचा मूड आलेला आहे. तर वातावरण पण आहे ना असं मस्त झालेलं आहे, खूप फ्रेश, एकदम असं ढगाळ वातावरण आहे. म्हणजे संध्याकाळ तर झालेलीच आहे, रोज संध्याकाळी हेच वातावरण असतं, पण आमच्याकडे ना 3:30पासून असंच वातावरण आहे, एकदम ढगाळ. म्हणजे हवामानामध्ये ना बदल झाला आहे, पाऊस शक्यतो येऊ शकतो. तुमच्या इकडे झाला आहे की नाही सांगा नक्कीच, कारण एवढ्यात आहे ना पाऊस येण्याची शक्यता आहे. आणि त्यामुळे ना असं पाऊस येण्याच्या आधी कसं वातावरण असतं तसंच वातावरण झालेलं होतं 3-3:30 वाजेपासून. तर टेरेसवरती कपडे वाळत टाकले होते, ते पण खाली घेऊन आले मी. तर म्हटलं चला आता फ्रेश झाली, मस्त कॉफी घेते. राहुलला मॅगी खायची होती, मॅगी बनवली. आणि मी माहेरी गेली होती, माहेरी तिथून आल्यानंतर मग मी ना घरी आल्यानंतर झोपून घेतलं, कारण बराच दिवस झाले आरामच भेटला नव्हता मला. तर आज काही दुसरं काही शूट वगैरे केलं नाही, मग थोडासा आराम केला आणि मग आता बरं वाटले मला, छान जरासं फ्रेश वाटतंय. आणि चला आता कॉफी झाली माझी. चला या कॉफी घ्यायला. राहुलची मॅगी पण झाली आहे. आले?
आलो. हे काय?
मॅगी आहे राहुलला. कुठे गेला हा?
काल व्हॅलेंटाईन डे होता.
मग काय करायचं होतं व्हॅलेंटाईन डेच? तुम्हाला आज आठवलं का?
पण मी कालच स्टेटस टाकेल.
हे भारी वाटण वाटण टाकले, मसाले विसाले टाकले का वेगळे?
तुला आवडती तशी केली. मटार, कांदा, टोमॅटो टाकलाय. काय म्हणे?
व्हॅलेंटाईन डे केला म्हणजे स्टेटस टाकला, पण काही दिलं नाही, काही नाही.
मग काही देताय का मला? आणलंय का काही?
काय पाहिजे?
काय देणार आहे सांगा. पाहिलं ना, माझे मिस्टर व्हॅलेंटाईन डे काल झालेला आहे आणि आज मला सांगताय.
मलाच गणपती बाप्पा म्हणे दिलंय, म्हणे देऊन टाक तिला.
गणपती बाप्पाने तुम्हाला काय दिलं?
नाही.
हे माझं जोडवं सापडलं, माझं जोडवं सापडलं. मला खूप आनंद झाला आहे. खरंच मस्त गिफ्ट दिलंय मिस्टरांनी. हे जोडवं तुम्हाला मी बोलली होती ना, मी सोयाबीन भरायला गेली होती, सोयाबीनमध्ये ते गेलं होतं हरवून आणि मी त्यांना बोलली होती की आता ते काही सापडू शकत नाही, कारण सोयाबीन तशीच आम्ही विकतो ना. कसं काय सापडलं?
दर टायमाला आपण बियाण्याला कोणते सोयाबीन ठेवतो?
जाड मातीची.
मातीची. चालू टायमाला त्या लोकांनी त्या मातीच्या गोण्या घेऊन गेले, म्हणजे घेऊन गेले म्हणजे त्यांना म्हटलं होतं या गोण्या राहू द्या आणि ज्या गोण्या आहे ना दोन ठेवल्या ना त्या उंदरांनी फोडेल होत्या. त्यांना म्हटलं या असंच राहू द्या आता मला बियाण्याला, तर या बाजूला राहू द्या, म्हातारा आहे तो, नेऊ नका म्हटलं. पण त्यांनी ना तो म्हातारा घेऊन गेले आणि ज्या दोन गोण्या फोडेल होत्या काय त्याच्यातले एक गोण्यामध्ये.
मग तुम्ही सोयाबीन काढली होती का नीट करायला आज?
बसलो होतो नीट करीत, म्हटलं बियाण्याला आपल्याला
माझं जोडवं, पायातलं जोडवं सापडलं. सकाळी नीलम पायाची पूजा करीत होती, माझ्या पायात जोडवेच नव्हते. म्हटले आता मी पहिले जोडवे घेऊन टाकील, पण हे बघा <laughs> एक जोडवं मी सांभाळून ठेवलेलं आहे आणि हे मला भेटलं आज. मिस्टरांनी खूप छान मस्त गिफ्ट दिले, मीच घेतले होते जोडवे, पण <laughs> बरं झालं छान आहे भेटलंय. चला.
अरे वावरात हरवलेली गोष्ट परत सापडते का?
चहा ठेवू का तुम्हाला? नाही सापडत, नाही सापडत. याच्या आधी मागे नाही का खूप वर्षापूर्वी, तेव्हा माझे खूप जोडवे हरवलेले आहे. चला.
ते उंदरांनी गोणी फोडली म्हणून तुला हे भेटलं.
उंदीर मामा आपला गणपती बाप्पांचं वाहन. पाहिलं ना, गणपती बाप्पांचं वाहन उंदीर मामाने मला मस्त माझं गिफ्ट म्हणजे माझं जोडवं मला मिळवून दिलं. चला, चहा ठेवू का तुम्हाला? हे चांदीचे जोडवे मला अधिक महिन्यामध्ये आईनेच घेतले होते. 750 रुपये प्राईज होती या जोडव्यांची. दोन होते, तर एक हरवलं होतं सोयाबीन भरताना आणि एक ना मी या डब्यामध्ये सांभाळून ठेवलं होतं. तर हे दोन्ही पण जोडवे आता मी ना पायात घालणार आहे. तर हे बघा, खूप छान आहे, यावरती डिझाईन पण आहे. तर बऱ्याच ताईंना हे माझे जोडवे आवडले होते. मी ना आता हे थोडेफार असे स्वच्छ करते, घासून काढते या पावडरने मग घालते.
अरे.
20 पैसे, 10 पैसे, खूप जुने पुराणे पैसे आमच्याकडे, 5 पैसे.
आताशी छान दिसत आहे पाय माझे. रुपाली मामी आल्या होत्या आज घरी. त्यांनी मला ना आज खूप छान मस्त पैठणी दिली आहे. म्हणजे आम्ही 10 भाच्या आहे ना, तर 10 भाच्यांना सारख्याच पैठणी, फक्त कलर्स वेगवेगळे आहे. फाल्गुनीचं लग्न आहे ना आता 4 मार्चला, तर त्यासाठी मामी ना सर्वांना साड्या घेऊन आलेली होती. तर दाखवते तुम्हाला, म्हटलं चला न्यू साडी बघायला सर्वांनाच आवडतं आणि मिस्टरांना पण दाखवते, <laughs> तुम्हालाही दाखवते. टावेल टोपी दिला आहे मिस्टरांना. पैठणी येवल्यावरून आणलंय त्यांनी. मला आहे ना हा कलरच नव्हता, तर छान मस्त कलर आहे ना, खूप छान आहे.
मामीला माहित होतं कोणता कलर लागला.
पैठणी मस्त आहे ना, आवडली. हा कलरच नव्हता वांगी कलर माझ्याकडे, सर्व कलर होते. आणि रेड असे रेडमध्ये काठ आहे, ब्लाऊज पीस पण आतमध्ये रेडचाच आहे, मस्त आहे, छान आहे ना. तर ही पैठणी आता मी ना याच्यावरचं ब्लाऊज शिवायला टाकते उद्या जाऊन. आणि हा ब्लाऊज पीस सकाळी मी सवाष्णीचं जेवण करायला गेली होती ना ननंदबाईच्या घरी, तर तिथे मला त्यांनी दिलाय. तर हा पण खूप सुंदर आहे, मस्त मोरपंखी कलर आहे. पण साडी मॅचिंग माझ्याकडे असते ना तर मी हा नक्कीच शिवून घेईन, नाही तर पूजाला शिवेल, कारण तिला चालतो असा, मुलींना आवडतो असा कलर पण आणि मस्त वर्क आहे तिच्यावरती.
कधी आले?
ते ना 3:30 वाजता आले होते. छान आहे ना साडी पैठणी, कशी वाटली? या साडीवरचं ब्लाऊज मी ना कसं शिवू ते पण मला आयडिया द्या, म्हणजे इथपर्यंत शिवू की हापायचं शिवू. <laughs> आता हे लांबाईचं शिवलं ना मी, बऱ्याच जणांना आवडलं नाही ते. तर आता मी हे ना कट करणार आहे आणि शॉर्ट पाय शिवणार आहे.
लई शॉर्ट बी नाही असणार, मीडियम मग कायम शिवतो तसे शिवायचं काय आलं ते काय?
हा कायम शिवते, कायम शिवते तसंच हो, जास्त शॉर्ट मला नाही आवडत.
मग ते लांबाचं शिवलं का त्या म्हाताऱ्या बायांवानी शिवून ठेवलं ते.
चला <laughs> तुम्ही आले माझ्या याच्या गतीत. माझी आई मला बोलली वयस्कर दिसती तू असं ब्लाऊज शिवल्यामुळं.
अरे पण कमीत कमी याच्यातलं पाहिजे बरं.
मग याच मापातला पाहिजे ना.
मग तसंच शिवते. <laughs> मिस्टरांना पण आवडत नाही एवढी लांबाई. चला आता व्हिडिओची इथेच एंडिंग करते. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.